तुम्ही ना आपले माणसं म्हणून तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी पाहिलं ना ना थोडा भोळसर होतो. मग आहे ना मी कधीच घरच्याचं काहीच ऐकत नव्हतो, थोडंफार कुठंतरी हुकाचच मपलो. मग माझ्या घरच्याच्या डोक्यात आलं, पोरगं काहून असं करतं. मग त्याच्यानंतर त्यानं काय केलं, असं वरीस 12 महिने म्हणजे जवळपास 20-22 वर्ष मै गंमतच पाहिली हो. काय सांगतो तुम्हाला, त्याला वाटतं आता सुधरण मग सुधरण, थोडंफार आता तरी याचं डोकं काम करण मग तरी डोकं काम करण. अहो तरी मग डोकं कामच करायला नव्हतं. मग त्यानं अंदाज पाहिला, पोराचं डोकं आज बी कसं काम करायला नाही बा. मग त्यानं काय केलं, हळूहळू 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 20-22 वर्ष झाले. आणि मग आहे ना 20-22 वर्षानंतर माझ्यासाठी पोरगी पाहायला चालू केली. मग पोरगी पाहायला चालू केली, त्याला वाटलं मग आता याचं लग्न करून देऊ आपण. आणि मग याचं लग्न झालं का मग येता कुठं थोडंसं याचं डोकं चांगलं होईल. मग काय हो, पाहिली नाही 1-2 वर्ष पोरगी, पोरगीच भेटेल नाही, इकून तिकून भेटली पा. आणि मग काय केलं मग लग्न लावून. त्याला वाटलं आता पोराचा भोळेपणा जातो. आणि मग काय तिथून पुढं मग लग्न झालं. 2 वर्ष काय तुम्हाला सांगतो, नुसतं 15 दिवसामध्ये मी चक्क बांधा इसर गोळ्या झालो. कशामुळं? ते लग्न केल्यामुळं. आता इकून आई काय म्हणती ते बी ऐकू येत नाही, आणि इकून बायको काय म्हणती ते बी ऐकू येत नाही. असं काम झालं. मग तेव्हा घरच्याच लक्षात आलं, याचं लग्न लावून तर आपण तर मोठा गुन्हा केला. एक तर पाहिलं तर थोडंसं येडं इसर भोळे होतं, आता तर बंद इसर भोळे झालं. हां उगं माय बायको म्हणते त्याला, आता मला कोण काय म्हणतं कोण काय नाही काहीच समजत नाही. मी आता वखरसुद्धा छत्री घेऊन आणून राहिलो. मग विचार करा मी किती इसर भोळ्या झालो. हां असंच असतं ते. त्याच्यासाठी सांगतो, लय बी लग्न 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 करू नका. माणूस एकदा लग्न केल्यावर एवढा इसर भोळ्या होतो ना, त्याला कोण काय म्हणतं काही समजत नाही रे बा. ऐकून रे बाबला, नका लग्न करू रे बाबा.